Hello friends, welcome to M P S C trick channel. मी अजय कुमार गोसावी. आज आपण काय पाहणार आहोत तर झेडपी भरतीचा जो फॉर्म भरायचा आहे त्याच्यामध्ये घ्यावयाची काळजी, म्हणजे कोणत्या पदासाठी कसं भरायचं ते तर ऑलरेडी आपण डिस्कस केलं होतं. परंतु फॉर्म भरताना एकाच पदासाठी कोणत्या जिल्ह्यासाठी अप्लाय करावं लागेल, कोणत्या जिल्ह्यासाठी नाही, किंवा अशा काही महत्त्वाच्या तर गोष्टी आहेत ना, तर ते तुम्हाला या फॉर्ममधून कळणार आहेत. तर एखादी चूक तुमची महागात पडू शकते, म्हणजे सेंटर निवडताना सुद्धा ते तुम्हाला कसं निवडायचं आहे हे सुद्धा तुम्हाला या फॉर्ममधून पाहिलं गरजेचं आहे. सुरुवात पहिलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला महापरीक्षा पोर्टलवर लॉग इन करावं लागेल. त्यासाठी जे दिलेल्या सूचना असतील, म्हणजे महापरीक्षा पोर्टलवर जर ओपन करेल तुम्ही तेव्हा ते लॉग इन विंडो, तर त्याच्या सूचना ह्या उजव्या बाजूला दिल्या असतील, तिथून तुम्ही लॉग इन करू शकता. आता याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, आता ते मी तुम्हाला अगोदर सांगणार आहे. युजर नेम पासवर्ड स्वतःचा ठेवायचा, ते तर सिम्पल आहे, याच्या अगोदर आपण केलेलंच आहे, माहिती भरलेली. परंतु याच्यामध्ये काही अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ते तुम्ही व्यवस्थित भरणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांचं असं प होतं आहे की एखाद्या कॅटेगरीला समजा एन टी एन टी सीमध्ये एखादा कॅन्डिडेट असेल, परंतु एन टी सीला जर व्हॅकन्सीच नसेल तर त्या त्या कॅन्डिडेटनं ओपनमध्ये फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही ना तुमचं जे अचूक माहिती आहे ना तर तो व्यवस्थित भरावी. त्याच्यानंतर ते समानता आरक्षणानुसार तुम्हाला ओपनमध्ये सुद्धा कन्सिडर केलं जाईल. बरेच जण असं करतायत की एन टी सीमध्ये कॅटेगरी असून सुद्धा ते न भरता डायरेक्ट ओपन कॅटेगरी टाकतायत, तसं करू नका. तर ते तुमचं जे जा कॅटेगरी असेल ना ती व्यवस्थित निवडणं गरजेचं आहे. हे जे बाकी गोष्टी आहेत पण ह्याच्यामध्ये त्यांनी एक हायलाइटेड करून दिले ते म्हणजे उमेदवाराने अलीकडील छायाचित्र फोटोग्राफ अपलोड करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपण ज्या गोष्टी पाहणार आहोत ना तर ते पा घेणार आहे, तर त्याच्यामध्ये काय काय ते मी तुम्हाला सांगतो. ओके, हां, आता उमेदवारांनी त्यांच्या पदाची निवड करावी लागेल. आता उमेदवारांनी फॉर्म भरताना काय काय करावं लागेल तर उमेदवार एकाच अर्जामध्ये, अर्ज एकच असणार, एकाच अर्जामध्ये पात्र असलेल्या आणि जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक पात्रता, वयाची अर्हता आणि अन्य शैक्ष अर्हता विचारात घेऊन सर्व पदांना इच्छुक असल्यास अर्ज करू शकतो. म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला एकाच फॉर्ममधून वेगवेगळ्या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. पदानुसार वेगळा फॉर्म किंवा अर्ज भरण्याची गरज नाही. परंतु त्याच्यामध्ये एक अट अशी आहे ती म्हणजे प्रत्येक पदासाठी त्या उमेदवाराला काय होईल, स्वतंत्र परीक्षा शुल्क आकारलं जाईल. म्हणजे प्रत्येक परीक्षेचा एक्झामसाठी तुम्हाला, म्हणजे प्रत्येक पदासाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल एकाच फॉर्ममध्ये प्रत्येक पदासाठी वेगळं शुल्क आकारलं जाईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा कॅन्डिडेट असेल तर त्यानं काय केलं तर ज्युनियर इंजिनियरचा भरला असेल किंवा हेल्थ वर्करचा असेल, फार्मासिस्ट, अशा तीन पदासाठी तो जर अप्लाय करत असेल तर त्याला त्या तीन पदाची वेगवेगळी फी आकारण्यात येईल. हां, एकाच फॉर्म, पण फॉर्म भरताना एकच भरायचा आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा तुम्ही ज्युनियर इंजिनियरचा सोलापूर जिल्ह्यामधून भरला आणि तुम्हाला ज्युनियर इंजिनियरचा कोल्हापूर इंजिनियर जिल्ह्यामधून भरायचा असेल तर ते तुम्हाला तसं करता येणार नाही. म्हणजे ज्युनियर इंजिनियरची एक्झाम जर एकवीस जाने एकवीस एप्रिलला असेल समजा सोलापूरला, तर एक कोल्हापूरला सुद्धा ती एकवीस फेब्रुवारी एकवीस एप्रिललाच असेल. म्हणजे विहित केलेल्या त्या त्या पदासाठीची परीक्षा ही एकाच वेळी सर्वत्र घेण्यात येणार आहे असं दिलेलं आहे. तर ही जी पदं आहेत या पदांची परीक्षा एकाच वेळी सगळीकडे होणार आहे. म्हणजे ग्रामसेवकची परीक्षा सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी होणार आहे किंवा ज्युनियर इंजिनियरची परीक्षा सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी होणार आहे असं त्यांनी त्या दिलेल्या फॉर्ममध्ये म्हटलेलं आहे किंवा ते सूचना दिलेल्या आहेत तर त्या सूचनामध्ये म्हटलेलं आहे. तर ही एक पहिली गोष्ट लक्षात घ्या. दुसरं महत्त्वाची गोष्ट, बरेच जण असे प्रश्न विचारत होते की सर आम्हाला वेगवेगळ्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे पण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भरायचा आहे. फॉर एक्झाम्पल आता ह्याच्यामधल्या तुम्हाला कंत्राटी ग्रामसेवक असेल किंवा सिव्हिल इंजिनियर किंवा दुसरे अजून बाकी कोणते असतील फॉर्म, तर ते वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला ते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भरता येतो. परंतु तुम्हाला काय करावं लागणार, एक्झाम सेंटर जर निवडायचं असेल तर एक्झाम सेंटर निवडताना जो प्रेफरन्स तुम्ही पहिल्यांदा एका जिल्ह्यासाठी देणार आहात ना तोच द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जरी पुण्यामधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला महापरीक्षा पोर्टल तीन एक्झाम सेंटर विचारणार, त्यामध्ये तीन एक्झाम सेंटर देताना पहिला प्रेफरन्स, दुसरा प्रेफरन्स आणि तिसरा प्रेफरन्स, तर ते देताना प्रेफरन्स सगळीकडे सारखाच ठेवायचा आहे. ही एक त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आणखी याच्यामध्ये काही त्यांनी गोष्टी केलेल्या आहेत, ते म्हणजे इथे दिले बारा नंबरचं जे प हे दिलेलं आहे त्याच्यामध्ये सांगितले त्यांनी, उमेदवारास निवड केलेल्या प्रत्येक पदासाठी आपण अर्ज करू इच्छित असलेल्या जिल्हा परिषदेची निवड करावी लागेल. कृपया पदानुसार जिल्हा परिषदेची निवड करण्याआधी जाहिरात वाचावी. तेथे यादीमध्ये निवड करण्यासाठी उपलब्ध असलेले जिल्हे हे जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे रिक्त पदांचा विचार करून दाखवण्यात आलेले आहेत. उमेदवाराने उमेदवाराचा विचार हा फक्त फक्त शब्द महत्त्वाचा आहे, त्याने पदासाठी निवड केलेल्या जिल्हा परिषदेसाठीच केला जाईल. म्हणजे तुम्ही जर असं असं करत असाल, ज्युनियर इंजिनिअरिंग सिव्हिलचा तुम्ही जर फॉर्म भरत असाल आणि तुम्ही सोलापूर जिल्ह्याची निवड केली तर तुम्हाला अगोदर बघावं लागेल सोलापूर जिल्ह्यासाठी तुमच्या कॅटेगरीला जागा आहेत का, आणि जर सोलापूर जिल्ह्यासाठी तुमच्या कॅटेगरीला जागाच नसतील परंतु कोल्हापूर जिल्ह्यासाठी असतील परत तुम्हाला त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिफ्ट केलं जाणार नाही, तुम्हाला फक्त त्या सोलापूर जिल्ह्याचाच विचार करावा लागेल. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना अगोदर जाहिराती नीट वाचणं गरजेचं आहे, कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये फॉर्म भरायचा आहे, त्याचा पदाचा तपशील कोणता. तर याचं जे डिस्क्रिप्शनमध्ये मी याच्यावर व्हिडिओ बनवला होता तो म्हणजे पदाची पात्रता आणि तुम्हाला काय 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 अभ्यासक्रम असेल ते सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ लिंक दिलेले ते तुम्ही पाहू शकता. म्हणजे तुम्हाला झेडपी एखादी झेडपीचा निवड करताना अशी निवड करावी लागेल की तुमच्या कॅटेगरीला खरंच जागा आहेत का, त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. दुसरं म्हणजे त्यांनी सांगितलं असं आहे की उमेदवाराने नोंदणी अर्जामध्ये दिल्याप्रमाणे परीक्षा केंद्राकरता तीन प्राधान्यक्रम निवडू शकतो. तिन्ही पसंती क्रमात उमेदवाराने निवडलेल्या पर्यायापैकी एकही परीक्षा केंद्र उपलब्ध नसल्यास उमेदवारास उपलब्ध केंद्रापैकी केंद्र नेमून देण्यात येईल. म्हणजे तुम्ही समजा तीन सेंटर दिलेत एक प्रेफरन्स, जर तुम्हाला त्याच्यापेक्षा वेगळं सेंटर मिळू शकेल, एक्झाम सेंटर. ते हे एक लक्षात घ्या. तर ह्या गोष्टी आहेत बऱ्याच आणि ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही फॉर्म भरताना वेगवेगळ्या ठिकाणी, आणि तुम्ही असं नाही करू शकत, म्हणजे समजा तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगचा सोलापूरमध्ये पण भरताय आणि कोल्हापूरमध्ये पण भरताय, असं जर भरलं तर तुमचं ते कॅन्सल करण्यात येते फॉर्म. तर हे एक लक्षात घ्या. त्यामुळे फॉर्म भरताना तुम्हाला महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, कोणत्या झेडपीमध्ये फॉर्म भरायचा कोणत्या नाही हे अगोदर समजून घ्या, मगच तुम्ही ते फॉर्म भरा. तर तुम्हाला वेगवेगळ्या दुसरं महत्त्वाची गोष्ट इथं दिलेलीच आहे त्यांनी, उमेदवार जे वेगवेगळे विभाग किंवा वेगवेगळ्या पदासाठी अर्ज करत असतील अशा उमेदवारांनी सर्व परीक्षा याकरिता सारखी परीक्षा शहरांची निवड करावी, अन्यथा वेगवेगळ्या परीक्षा पदासाठीच्या परीक्षेसाठी वेगवेगळे परीक्षा केंद्र मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे तुम्हाला याची पण काळजी घ्यावी लागेल. जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग आणि अजून एखाद्या कुठल्या जर पदासाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला ते विचार करताना परीक्षेचं सेंटर सुद्धा सेमच ठेवा, म्हणजे तुम्हाला मिळणारं परीक्षेचं सेंटर एकच शहरामध्ये मिळेल, म्हणजे ते तुम्ही दोन्ही परीक्षा देऊ शकाल. परंतु जर तुम्ही एकाचं सेंटर इकडं भरलं, एकाच प्रेफरन्स देताना समजा पहिल्या पदासाठी तुम्ही प्रेफरन्स देताना पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर दिला आणि दुसऱ्या पदासाठी दिलं मुंबई, सांगली आणि दुसरा जिल्हा दिला जळगाव, नागपूर, तर तुम्हाला प्रॉब्लेम काय होईल की तुम्हाला एक्झाम ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाईल, तर हे तुम्हाला पॉसिबल होणार नाही कदाचित एका दिवशी एक्झाम आली तर. तर तुम्हाला त्यांनी असं सरळ मेन्शन केलेलं आहे की उमेदवार जे वेगवेगळ्या पदासाठी किंवा वेगवेगळ्या विभागासाठी जर अर्ज करत असतील ना, तर अशा उमेदवारांनी शहरांची निवड सारखीच केली करावी परीक्षेची, नाहीतर तुम्हाला ते वेगवेगळे दिले जाईल. दुसरं त्यांनी त्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. तुम्ही जर एकदा परीक्षा केंद्र आलं तर ते तुम्हाला परत बदलून मिळणार नाही, हे त्यांनी सरळ सूचना महत्त्वाच्या सूचनामध्ये दिलेलं आहे. आणखी महत्त्वाचं काय दिलेलं आहे त्यांनी, तर पसंत क्रमापैकी वेगळं, म्हणजे आता तुम्हाला त्यांनी असं सांगितलंय की समजा तुम्ही तीन सेंटर दिले, परंतु तीन सेंटरमध्ये जर जागा सेंटर अवेलेबल नसतील तर तुम्हाला त्याच्या जवळचा जिल्ह्यातलं सेंटर दिलं जाईल, हे त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी पाचवा जी सूचना दिलेली आहे महत्त्वाच्या सूचनामध्ये, ती खूप महत्त्वाची आहे. ते म्हणजे उमेदवारांनी एका पदासाठी फक्त एका एकदाच अर्ज करावा. म्हणजे जर एका उमेदवाराने एका पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज केलेले आहेत असे जर आढळून आले तर त्या उमेदवारांची नियुक्ती रद्द किंवा उमेदवारी रद्द केली जाईल. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही फॉर्म भरताना नक्की लक्षात घ्या. तुम्हाला असं वाटेल की वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी अप्लाय करायचं एकाच पदासाठी, तर ते तुम्ही करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला छत्तीस जिल्ह्यांची अगोदर जाहिरात बघावी लागेल. त्यामध्ये तुमच्या कॅटेगरीप्रमाणे कुठं जागा आहेत, म्हणजे ओपनमध्ये गेला, एस सी बी सीमध्ये गेला, तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत त्याचं एक अनालिसिस करावं लागेल आणि त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरावा लागेल, तरच ते तुम्हाला फायदेशीर ठरेल. आता मी त्याच्यावर सुद्धा काम करतोय की प्रत्येक पदासाठी प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक कॅटेगरीनुसार सेग्रिगेशन करायचं काम चालू आहे. त्याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवेन, त्याच्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता की तुम्हाला समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमच्या कास्टला किंवा कॅटेगरीला वॅकन्सी आहे, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. ह्या ज्या सूचना आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत.
दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे उमेदवाराने प भरणा केलेले परीक्षा शुल्क कोणत्याही परिस्थितीमध्ये परत केले जाणार नाही. म्हणजे समजा अनेकदा अर्ज केले, काय काय वेळा उमेदवार अर्ज चुकतात आणि परत परीक्षा फी माघारी मागतात, तर तसं होत होणार नाही, परीक्षेला बसू शकणार नाही. तर एकदा तुम्ही फी भरली तर भरली, परत तुम्हाला मिळणार नाही. या ज्या सूचना दिलेल्या आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. परत एकदा सांगतो, या सूचनाचा सारांश काय आहे, तर हे महापरीक्षा पोर्टलनं दिलेल्या सूचना आहेत. तर त्याच्यामध्ये पहिलं लक्षात घ्या, तुम्ही जर कोणत्या पदासाठी फॉर्म भरत असाल तर तोच फॉर्म नीट निवड करून घ्यावा, त्याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं राहील. कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याचं निवड व्यवस्थित केली पाहिजे. म्हणजे जे एखाद्या झेडपी परिषदेसाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर तो व्यवस्थितरित्याच तुम्ही अप्लाय केलं पाहिजे. कोणत्या पदासाठी जागा आहेत ते पाहूनच तुम्ही अप्लाय करणं गरजेचं राहील. तर तुम्हाला फॉर्म निवडताना याची काळजी घ्यावी लागेल.